तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर त- स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हवामान अंदाज देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा तारीख. तर शेतकरी मित्रांनो, होता असं की बारा तारखेपर्यंत तर पाऊस आहे भाग बदलत, परंतु बाराच्या नंतर सुद्धा तुरळक भागात पाऊस प पडणार आहे. आणि हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्र आणि जे महाराष्ट्र लगतचे जे राज्य आहे त्या राज्यात सुद्धा हा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे कांदा किंवा मका, बाजरी या पिकाची तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून वादळी वाऱ्यासह पाऊस अ, हा राहणार आहे. आणि पुढं न नंतर अ, हवामान हे थोडं बदललं तरी आता इथून पुढं हे ढगाळ वातावरण राहणार आहे, कारण का आता पावसाचे दिवस हे जवळ आलेले आहे. आणि तुम्ही जे राहिलेलं पीक आहे हे काढून लवकरात लवकर तुम्ही अ, अ, त्याला भरून ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून पावसाचे चार पाच ते सहा दिवस जालना, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर अशा सगळ्या भागामध्ये, नाशिक सुद्धा पुऱ्या भागात असा हा अ, पाऊस पडतच राहणार आहे आणि भाग बदलतच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जे राहिलेलं शेतातलं पीक आहे किंवा जे कांदे आहे झाकलेले आहे ते चाळीमध्ये भरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं जे अ, नुकसान होणार नाही किंवा <clears throat> कमी प्रमाणात तुम्हाला त्याची काळजी घेता येईल. धन्यवाद.